धरण म्हणून सांगितलेलं आहे आणि बाबूराव कोणी आधाराने म्हणतात की तो बंधारा आहे? शासन म्हणते धरण आहे, बाबूराव म्हणायला लागले उच्च पातळी बंधारा आहे म्हणाले.
उच्च पातळी
असं कसं? त्याच्यावर वीज निर्माण आहे, धरण आहे, पलीकडे पाणी जाणार आहे, निंगनूर पर्यंत पाणी जाणार आहे. तिथे एक टप्पा आहे, त्याच्या पलीकडे एक टप्पा आहे, म्हणजे अशा दोन टप्प्यामध्ये तो होणार आहे. आणि 10 TMC पाणी साठते, 65 फूट उंचीची भिंत झाली तर पाठीमागं पाणी पर्यंत जाईल याचा अंदाज तर आला पाहिजे. हे गाव राहील का 65 फूट उंच आलं तर? हे गाव राहू शकेल का? साधी गोष्ट आहे की लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे की आपल्या मतदारसंघातल्या सर्व लोकांचं हित जोपासणं, खरं खोटं शासनामध्ये काय चालते ते त्यांच्यापर्यंत आणून पोहोचवणं. विधानसभेमध्ये आमदार काय करतो, काय बोलतो, बोलण्याच्या अगोदर त्यांना इथं ज्यांनी त्याला पाठवलेलं आहे ताकद देऊन आपल्या मताची, त्यांना भरोशा ठेवून काहीतरी केलं पाहिजे. त्यांना बोलण्याचा अधिकार आहे, नाही असं नाही आहे, बोललं पाहिजे ते, पण जनतेच्या हिताचं बोललं पाहिजे. आज आमदारावर भरोसा नाही, आज शासनावर भरोसा नाही, एकदा एक दुसरं एक. मोदी साहेब काय बोलायला लागलेत माहिती आहे का? कोणती गोष्ट खरी धरायची? शेतकऱ्यासाठी ज्या गोष्टी आम्ही मागितल्या होत्या त्या काही गोष्टी मिळत नाही, आणि जी मागितली नसताना जुलमा आमच्या डोक्यावर का ठेवते सरकार? ह्या गोष्टीमध्ये पाहिलं पाहिजे. आम्ही MSP मागतो, याचा शेतीच्या मालाचा भाव मागतो. आता म्हणजे 584 कोटीचं धरण 7,000 कोटीवर गेले. किती पटीने वाढलंय 10 वर्षामध्ये? पाच पेक्षा कितीतरी पटीने वाढलेलं आहे. आम्ही किती वर्षापासून म्हणालो की आमचं शेतकऱ्याचं उत्पन्न डबल, 3 पट, 4 पट झालं पाहिजे, सोन्याच्या भावाशी कम्पेअर करून ते मिळालं पाहिजे. तर आता होते का? कापसाचा भाव 55,000 रुपये क्विंटल पाहिजे, सरकार का करत नाही? 5,000 रुपये भाव देत नाही आम्हाला. तर ह्या गोष्टी ज्या शेतकऱ्याच्या फायद्याच्या असतील तर आमदारांना तिथं MSP साठी भांडलं पाहिजे. आणि आता जसं जगताप पाटलांनी सांगितलं की 10 TMC पाणी जर इथं साठवत असेल तर 10 TMC चे 10 बंधारे करा, 7 तर व्हायच लागले म्हणतात. मग 7 TMC पाणी जर इथं साठत असेल तर 3 TMC धरण करायचं कशाला? आणि ह्याची गरज नाही, सोलार झाल्यामुळे विजेची गरज नाही आहे. आणि विजेचा कुठला प्रकल्प चालतो पूर्ण क्षमतेनं? कुठला चालायला लागलेला आहे? ते आहेत ते प्रकल्प जरी चालवले ना पूर्ण क्षमतेनं तर विजेची गरज भागून जाते. गळती जरी थांबवली, चोरी जरी थांबवली विजेची, आणि चोरी कोण करते? कोण करते ते? उद्योगपती सगळे चोरी करायला लागलेले, किती बिलं थकलेली आहेत. तर त्यांच्याकडून हे जरी वसुली झाली आणि विजेची गळती थांबवली, चोरी जरी थांबवली तरी विजेचा प्रश्न मिटून जातो. पण सरकार क्षमताच नाही, सरकारमध्ये क्षमता नाही, सरकारमध्ये एकोपा नाही. सरकार कसं वाटते का तुम्हाला की सरकार म्हणजे आपल्या हिताचं काम करते म्हणून? कुणीही सांगा की इथल्या पब्लिकने की सरकार आपल्या हिताचं काम करते. सरकार हिताचं नाही, सरकार स्वतःच्या हिताचं, स्वतःच्या पक्षाच्या हिताचं.
कोणताही आमदार किंवा कोणताही खासदार पब्लिकशी बांधील राहण्यापेक्षा त्याच्या पक्षाशी बांधील राहायला लागलेला आहे, त्याच्या पक्षाच्या अध्यक्षाशी बांधील राहायला लागलेला आहे. शासन म्हणजे काय, एखाद्या पक्षाचं शासन आहे म्हणजे त्या पक्षाचं शासन नाही आहे, महाराष्ट्राचं शासन आहे हे. भाजपचे मुख्यमंत्री आहेत, पक्षाचे आहेत म्हणून भाजपचं शासन नाही आहे, महाराष्ट्राचं शासन आहे. आणि महाराष्ट्राचं शासन असेल तर सगळ्या पब्लिकचं शासन आहे आणि पब्लिकच्या हिताचं काम त्यांनी केलं पाहिजे. महाराष्ट्र शासनाचा प्रतिनिधी म्हणून आम्ही इथल्या आमदारांना पाठवलेलं आहे, त्यांनी पब्लिकचं काम केलं पाहिजे. दुसऱ्याचं काम इमानदारीनं करायचं आणि पब्लिकशी दुर्लक्ष करायचं तर हे बरोबर नाही, हे बरोबर नाही. म्हणून आमची विनंती आहे लोकप्रतिनिधीला, आम्ही विनंतीपूर्वक सांगतो त्यांना की खरी गोष्ट याच्यामध्ये काय, धरणाची पार्श्वभूमी काय, त्याच्यात खरी किती जमीन जाणार आहे ते त्या प्रोजेक्टचा रिपोर्ट काढून आणून गावोगावी त्यांनी सांगितलं पाहिजे. तिकडे किसानरावांनी सांगितलं पाहिजे आणि इकडे बाबूराव पाटलांनी सांगितलं पाहिजे. लोक त्यांना धन्यवाद देतील.
यापुढे शेतकऱ्यांची काय भूमिका असेल?
कशा धरणासाठी भूमिका इतकी मांडली ना, आम्हाला नको आहे, आम्हाला धरणच नको आहे, हे कशासाठी पाहिजे? भूमिका मांडली आणि उघड मांडलेली आहे जाहीरपणे. आणि किती वर्षापासून मांडत आहोत हे? 3 पिढ्या गेल्या, 25 वर्षाची एक पिढी जर धरली ना, 75 वर्ष व्हायला लागले, 3 पिढ्या गेल्या, 3 पिढ्यापासून हाच प्रश्न चालू आहे. विकासाची व्याख्या जी गरज माणसाची आहे ती गरज भागवणे शासनाच्या माध्यमातून त्याला विकास म्हणतात. इथं शाळा पाहिजे आहे, शाळा आणून द्या. आम्हाला शेतीला अवजार पाहिजे, ते अवजार आणून द्या. आम्हाला रस्ता नाही शेताला जायला, ते रस्ते करून द्या आम्हाला. आम्हाला आमचा माल विकायला व्यवस्था नाही आहे, आम्हाला मार्केट करून द्या. हे शैक्षणिक शाळा आहेत, महाविद्यालय आहेत आणि विशेषतः मुलांसाठी, शिकलेल्या मुलांसाठी ट्रेनिंग पाहिजे की त्या ट्रेनिंगच्या भरोश्यावर तो काहीतरी रोजगार मिळू शकेल. ही विकासाची व्याख्या आहे. जनतेचं भलं ज्या गोष्टीतून होते तो विकास असतो.